दैनंदिन पंचांग दिनांक 7 डिसेंबर 2025, वार रविवार, श्री शालिवाहन शके 1947, विश्वावसुनाम संवत्सर, ऋतू सौर हेमंत, दक्षिणायन, तिथी मार्गशीर्ष कृष्ण तृतीया संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटापर्यंत, त्यानंतर मार्गशीर्ष कृष्ण चतुर्थी, नक्षत्र पुनर्वसू, योग शुक्ल, करण वणिज सकाळी 7 वाजून 50 मिनिटापर्यंत, त्यानंतर भव, सूर्योदय सकाळी 7 वाजून 1 मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी 5 वाजून 59 मिनिटांनी. सूर्यराशी वृश्चिक, चंद्रराशी मिथुन. दिनविशेष संकष्ट चतुर्थी, ध्वजदिन, आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. आजचा दिवस हा सकाळी 7 वाजून 51 मिनिटापर्यंत शुभ दिवस आहेत. या आहेत काही प्रमुख शहरांमधील चंद्रोदय वेळा. सर्व वेळा सूर्यास्तानंतर.
होते दंग, होते दंग. जीव जडला चरणी तुझी, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गौरी तनया भालचंद्रा, गौरी तनया भालचंद्रा, देवा कृपेचा तू समुद्रा, तू.